लग्न झालेल्यांका एक्सपिरियन्स असता म्हणतात रे जेवणाचं. कातूक दिल्यानी. वड्यांची साईज एकदम भारी असा. चिपाकलो.
तेल सोडायचं आपण.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे आमच्या वाडीचा गवळदेव, जे का आम्ही मालवणी भाषेत गवळदो बोलतो. गवळदो म्हणजे जंगलातील देव जो आपल्या गाई गुरांचं वन्य प्राण्यांपासून रक्षण करतो. तर त्याची पूजा करून तिकडे जेवलं जातं. वर्षातून एकदा या देवाची पूजा होते आणि तिकडेच मग हे जंगलात जेवण असतं. तर अशा प्रकारे सगळे वाडीतले एकत्र येऊन हा कार्यक्रम करतात आणि एक पिठाचा वाघ बनवला जातो जो आपल्या गावाच्या वेशीबाहेर नेऊन सोडला जातो. तर अशा प्रकारे ही सगळी परंपरा चालू आहे पूर्वीपासून. तर आज आहे गवळदेव आणि सगळे आता गवळदेवाकडे चाललोय आणि तिकडेच सगळी साफसफाई करून तिकडे हा सगळा कार्यक्रम होणार आहे. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी भांडी न्यायला आलोय. सगळी भांडी घेऊन खाली जायचंय.
आणि काय वाढली काय घेतलं? दोन घेतले तर हो का?
वाढले आहेत दोन, एका
दोन घेतले हो. बरं, दोन पुरे.
दोन पुरे. चला
हो.
चला, टाकी टाकी तिकडे जाऊन भरूची आहे. चाय ठेवलं, चाय ठेवलं ना रे. चला उतरा आता परत. राज काय तुझ्याकडे हा वाटत. चला आता डायरेक्ट गवळदेवाकडे. बाकीचे पुढे गेले आहेत थोडे जण, थोडे जण त्या साईडला आहेत. बघूया साफसफाई झाली आहे की नाही काय माहित, नाही तर परत जायचं लागतं तुला ग्रास कटर घेऊन. तर गवळदेवाकडे पोचलोय, बाकीचे कोण अजून पोचले नाहीत. भाऊ असा फक्त.
सलावत प्रमाणे याही वर्षी आम्ही गव्हाचा 8 दिवस ठरवलेलो असा. अजून वाडीतील लोक येऊची आहेत सगळी.
येस,
तो सर आपण इकडे येऊन भिंत साफसफाई करतो, साफसफाई करतो असं.
साफसफाई करता. देवदिवाळीच्या आधी करूच असतं असं काहीतरी ना.
देवदिवाळीच्या आधीचा दोन दिवाळीच्या मध्ये करता हो ह्यो.
हां हां,
कालाप्रमाणे याही वर्षी करता असा. आजचा दिवस ठरवलेलो हा.
येस.
त्याच्यानंतर पुढे आता जेवणाक आम्ही सुरुवात करणार.
सगळ्यात आधी या सगळा साफ करूचा.
साफ करूचा सगळा. जंगल आमच्या जंगलात असं, जंगलात असं त्या कारणान साफ करूचा लागतो
एवढा झाला, जंगलातच असतं असं.
तर इकडे नंतर सगळा लिपाचा लागता, नंतर पूजा होईल, त्याच्यानंतर जेवण वगैरे सगळं. गकलेवाली आहे गवडूक गावतलो.
अरे आयली तोड दिंड्याची खडे जातो दगडी.
त्या खाचा अडकलो. अरे थोडं वरती उकला लाकडा.
अरे दिंड्याची हे बघ दिंड्याची तोड, हे बघ दिंड्याची बसपाशी बोल त्या खायच्या खाती जा थोडी.
पाणी घेतलं पण हा बुत पाणी.
वा,
चल मग चल.
लाकडा जमा करूसाठी जंगलात घुसलो. या बरा सनसनीत. इलो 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 वायच रवलो, पडलो.
चालता चालता किती अरे हय काय नाही उडवत.
गवळदेवाच्या इथे लिपताय. ती लय झाली, ती बघ कसली पाडल्या, तो बघ केवढं पाडल्या.
आधी वाघाची तयारी करता, अजून पहिला काय नाही.
अरे करून देत रे ते का
काय नाही भाग सगळं मीच
वाघ बनूचा.
पाणी हे करून ठेवणे, बावून
सांगले.
मग दोन पानं भाऊ सांग
ठेवणे.
चला, अथक प्रयत्नानंतर
वाडी एक होई.
हा
आग पेटवून झाली आहे.
आग पेटली आहे कशी कशी एक तर.
अरे ह्या करतो होय.
चला.
अरे आधी भाताच्या टोपात पेटवा अकडे.
मग
अरे बाबा थांब, आम्ही बरोबर करतो.
ती घेतो ना रे थैली बांधून.
तू कोयत्याने काय करत असता कर ना.
ए तोकडी बघतो लाकडं, ती लाकडं घेतो लो, तुका काय टेन्शन घेऊ नको.
ग. आणि महेश आलाय स्पेशल मुंबईवरून सप्त्यासाठी आणि गवळद्यासाठी.
काय कर.
ह्याच्या आधी कधी इल्ल गवळद्याक?
याच्या अगोदर झाले आता 4-5 वर्ष आली.
4-5 वर्षापूर्वी.
काय तुका देवासाठी
चला, आग पण पेटवून झाली आहे. तिकडे त्या साईडला बटाटी कापतायत,
खोबरा खायत नाही बारीक ठेवता.
हे खोबरा काय
त्या साईडला भाताची तयारी आणि या साईडला भाजी.
भेटला येते
आजचं जेवण असा डाळ भात, बटाट्याची भाजी आणि काय सोलकडी वगैरे ना,
वडे का वडे ना रे.
वडे.
वडे आहेत. महेश कापता. या साईडला सगळा लिपून झाला. या साईडला डाळ आणि भात तयारी.
घालते.
काय रे, काय झाला?
कप्पाळाची पेट
कमर दुखली.
कंबर दुखली.
नाही घातला तर तुमतला आग नाही जर सरळ पेटली तर
सवय नाही हा.
नाही पेटता ना पण.
उगाच आपला खावचा म्हणून खातो
बघा त्याला लावायचं मोठा
हॅलो
गडबड निघती
जुगाड वेलीन या बांधतात.
बंद मला पहिलीच मग ती माती काढल्या सगळ्या
करले येद्या मोठे वेळी नदी.
या
पिशी हा अर्धा लिटरची.
अरे पिशी केवढी आणि येल केवढी, ही बारकी एवढी होती.
उंची वाढवणार आता असा
काय काय होय.
<laughs>
अरे खेळल्याच बघ ते पिवळे.
ओके.
छत्री बघा रे,
हा
खपरी याच्या खाली तिघांखाली घालूया, उंची कशी आहे?
खपरी उंची वाढवची हा.
पाटात हो, पाटात.
हा खपरे शोधी आता थोडेसे उंच सकल चलतील. हे बघ, हे बघ, अशी अशा टाईपचे.
हा
ओके शोधतोय. लग्न झालेल्यांका एक्सपिरियन्स असता म्हणतात रे <laughs> जेवणाचं. कातूक दिल्यानी.
लग्न झाल्यानंतर सगळंच एक्सपिरियन्स असतो.
इकडे मिरच्या कापता. चला हे पटापट संपून घेऊया.
ते ना त्याची वेगळी आहे.
चला खोबरं कातून होत आलंय, शेवटचं आहे ओळा.
किती टाकू या सगळा टाकू?
दोन तुमची धरून हा
भाजी काय जाय ह्या भाजी
किती टाकू?
खोबरा
बायको 3, 4,
खायचा का भाजी?
भाजी घ्यायची.
अर्धा ठेव, अर्धा ठेवतो.
उर्वा 5, 6.
या सगळा टाकू? होय होय, बसाक भेटतला बरा.
हा मग जेवण
भात होत आलाय, डाळ पण आता होईल थोड्या वेळात.
सोलकडी नको रे, सोलकडी नको, अजिबात करू नको सोलकडी.
डाळ होईत आता, पण ते भात हो गेलो.
काय
अरे होय दिलो भात, होय दिलो बघलं
अवर जाड घालावा हो
नाही रे, अजून ह्या नाही झाला.
नाही रे अजून काय मग
हा माझी होतो लो
येळा येळा त्या साईडला तिकडे
वेळ लागतो
रामगडा धाव.
वाघ बनवतायत.
किती म्हणजे तरी शेवटच असतो आठव म्हणजे डाळ असला तरी
वाघ <laughs>
चूल काय रिकामी चूल नको, भात एक डाळ ते ठेवला
माका नाही ना बाबा वाघ बनव. उंदीर बनवून ठेवतो.
बघूया वाघ बनवता काय अजून कोण.
पाच असतो तर 12 झाला
उंदीर.
भात चालू असतो का त्याच्यावर डाळ हे ठेवला असतात भाजी ना,
पाचवी असतो तर 1 वाजेपर्यंत संपला.
अजून पूजा बाकी आहे.
काय समजत नाही कोणतं.
तडको देऊचो.
तर टाकलं.
हा
उद्याच ठेवायचं
एवढे का उद्या करूचे? उद्याची काळजी लागली आहे का?
नाही नाही, उद्या आम्हीच घातलो ना रे.
हा
हे पिशवी ठेवलं
वतला सरळ होता फाक होतला.
ठेव.
हा हे पावले ओतताना सांभाळून होत वर उडतला हळूहळू होत.
चौ हा वरती उडतला ना.
नाही वर उठायचं एवढा काय अंगार येतो आता.
हा
काय काय काय
का
लय तेल झाला रे.
हम्म
<laughs> बिच्छू.
बिच्छू.
हा?
नाही तुमचं आधी होऊन दे सगळा टाकून.
वाघ झालो
अंदाज रे बाबा
साधारण
साधारणच झालं.
हंगरी पास होती
ते आता पट्टे काढूचे होत. काय झालं?
होय, मी टाकतले तुमचं होऊ नको.
या साईडला आता वडे बनवतायत.
उद्या जेवण.
भैया
बाळग्यान पाना कमी आणली.
पाना घेऊन ये वरती वाडियांपुरती.
मगाशी त्याला सांगायचं.
अरे एका टाकीत राहा.
ह्याच्यावर पण होती.
अच्छा, ह्याच्यावर
फाळके काढूचे
अमोल सोडीत राहू तू चल.
हे तरी म्हणूनच धायक चांगले रे.
वड्यांची साईज एकदम भारी असा.
तांदूळ कमी झाला.
चिपाकलो.
तेव्हा तांदूळ.
तेल सोडायचं आपण.
35-30 किलो तांदूळ लागले. 5 किलो 40 किलो
तेल सोडलंच ना की आपोआप खाली
लगेच
लागले
येतं.
निघतलो.
आता कमी झाली मंडळी.
काय करता यो?
अरे ह्या तर लयच बारक्या गेल्यात.
माणसं कमी झाली बायकांचे दोन पंक्ती मेळाक कोण दोन वेळ जेवलेच नाही ना.
हो, बतासा बनवता.
एक लाव, एक लाव.
वा, या साईडला भाजी
एक दोन मेळ जेवलेच
अरे दोन वेळा
बनते.
नाही.
जेवले नाही, नाही तर बरोबर होणार होतं.
एकदम सहा सहा वडे चालले.
पाणी घातलं, पाणी तू घाल, मी नाही
मला सरक रे तशा.
चिकाटले.
घालू पाहिजे. परत तुम्ही जास्त घातलं तर नुसते नाही.
बसा लाकूड घे.
हा
बराबर.
फुगले रे मस्त.
लाकूड घे मोठा होता होता समोरचा होता समोर आता.
वा,
आंघोळ करी 12 वाजता जेवतो.
अरे हे ह्या घे निकरो घेऊ.
परत परत हा परत परत.
पलटी मारू.
हा परत
काळे झाले.
हा कोट काढ.
हा होते होते दिसतात ना लाल लाल झाले परत.
थोडेसे लाल झालेले आहे ते बघ.
ते तांबीवरच घाल बाबा.
ओके, ह्यो आधीच परातलेलो,
हा, तो उगाच परतला आधी.
तांबीवर नको लई शिजते बघ.
आधीच झालं वाटतं.
हे धोंड्यावर उजळ.
हा बस आत्ता
ओके,
आणि एक ह्या घे
बरोबर झालं.
मस्त झाले हा गेल्या वर्षीपेक्षा.
बरा ह्याचा घे बरं.
असं काय फोडणीक देताना मिरची ती.
साईज वाईज मोठी करा,
नाही नाही मोठे कर,
जिरा बिरा काय
नाही का मग चालेल.
अजून मोठे कर.
थोडीशी मोठी कर.
जिरा बिरा कायच नाही टाकला ना.
ना
नाही नाही काय नाही.
एका टायमाक 4 येऊ होय, हे 6 होत.
मोहरी टाकलं. मोहरी मोहरी होय टाकल्या ना, फक्त हळद नाही टाकलं.
चिपाकतात रे एकात एक गेले काय.
बस हळद टाकूक नाही
हळद टाकूच नाही फक्त.
बाजू बाजू रवा.
हळद शिजल्याशिवाय टाकत नाही आपण
ओके,
म्हणून आम्ही आपला थांबलो.
फोडणीक देतो डायरेक्ट.
नाही एवढी बटाटी नाही
मस्तपैकी वडे तयार होतात.
तो दांडकोच घे, दांडको तो.
गवळदेवाची पूजा झालेली आहे. अरे हा, तर तकडे गेलं या बघू पूजा,
तीन कशी
हो हे दोन परत हे मोठे.
आपला काम रावला आहे. ओके,
हा होय ते तो नको, तो आता टाकलं तो ते
आम्ही
हळूहळू हळू हा हे फुगतात.
बारकेच बरोबर झाले. हा ते फुगलो रे बघ.
नाही ना, पीठ पातळ ना मग
फुगलो
हो
टाक,
तेवढं लाड राहावं असा त्याच्यात.
पक्षी मार तू आणले
तेलाची भीती आहे.
त्याला जी म्हणजे उडला रे एक हातार जरा
उडला काय काळा होता गेल्या वर्षी माझा झाला.
हे दोन काढ ह्यो आणि ह्यो काढू झाले हो.
काढू झाले आधीचे आधीचे होत, आधीच्या बॅच मधले.
हो म्हणून ते काढ आणि हे आता परत
देतो चल देतो बाबा, कमी पडलं होय देतो, कोण नाही म्हटलं तुझ्या इच्छेप्रमाणे देतो.
वा, हे मस्त फुगले.
मग आणि
पटापट सगळे
हे बरोबर हा
लागलं तर देतो आम्ही.
वडे
चल
करा पण काय करायचं नाही ह्याचाच बरोबर आहे.
तळून घेऊया.
आम्ही बाटी घेत नाही बाबा
देतो पण तो पण शांत बस.
नारळ
नाना नाही दिला ना.
कारण ना ते फुकटच बरे तेवढे ऐकलं भारीच होतात तेवढे.
मग
बायका नाना
ती साईज बरोबर हा ती बघ
नाही
मी आता घेऊन येतो नारळ.
कुठली बघ फुगली तेवढे. ते पटापट होतो पहिला आपण.
मग
बटाट्याची भाजी पण आता बनते.
वड्याचा मोठा कॉन्ट्रॅक्ट आहे.
ते डाळी घातलं ना कोथंबीर?
4-5 जण बसले आहेत. काय हे कोथिंबीर घातलास?
कोथंबीर.
होय.
होय. चला, थोडेच रवले आता, थोडे.
हो पण पण त्यांचे तीन वाडीचे मेळा तो.
असं वर उचलल्यावर बघ, असं तू उचललं असं ना, त्या का स्टार स्टार येतात ते.
आ हा हा, तसा कर. सगळं जेवण वगैरे झालंय आणि आम्ही घरी आलेलो पाणी वगैरे न्यायला. तर आता गेल्यानंतर डायरेक्ट जेवण असणार आहे. तिकडे जायचं एकदम त्या टोकावरती. आज वातावरण एकदम मस्त आहे, पूर्ण निळं निळं आकाश. सध्या थंडी जोरदार पडते आहे कोकणात. आमका टाकून जेवूक बसले.
जेवण बनवलं त्यांचा टाकलं.
बरं झाला
बरोबर होता रे.
आम्ही ह्या करून गेलो पाणी आणू.
अरे झाला, व्यवस्थित झाला.
खंय ठेवचो हा नारळ?
कुवळेकर. हा, तुझं तुझं आणलेलो आहे तो तो
नारळ होय असोच.
ते.
चला, जेवण झालंय आणि जेवायला बसलेत आता सगळे.
नाही वाढलो,
बघूया,
त्याच्यावर वाढलं.
तुका किती होय तितकं माका सांग. त्याच्यासाठी ना मी परत परत म्हणशील भात घेऊन ये.
एकदाच येतलो भात.
म्हणून मी एकदाच बजेट काय तर माका सांग. चल उडून घे.
विसरलं वाटतं.
का कित्याक वाढलेले येत
ना ना. संतू दमलो गायच्या वाटतं.
तू मेल्या खंय गेल्लो?
थोडंच दी.
सकाळपासून शरडारीच हो.
पुरे पुरे पुरे, लयच झालो.
ना ना, सांगा तुम्ही माका सांगल्याशिवाय आम्ही वतीच राहू.
होतीत राहा नको. वा, मस्त जेवण.
तेवढी अळी घालून ठेवलं असती.
लय वाढून ठेवल्या.
तू परत वाढूचे एका एका म्हणजे एकदा.
हा.
चला, प्रत्येकाची वाडी दिलेली आहे.
आणि एक ठेव. देवाच्या होत्या.
रात्री जेव आणि
हा, हे बाजू घे हे.
आणि हा वाघ.
रणजिताची कोणाकडे तिथे दिलेले आहे.
अरे घेऊन जा ट्रेन मध्ये.
हा, मग त्यात सांगतो ना मी आतो.
चला.
बा देवा महाराजा, गाय गवळदो महाराजा, महाराजा सालाबाद प्रमाणे असलेले वाडीतील सगळे मंडळी मिळून हैसर तुझ्याजवळ जेवण केलेलं असा, मेज वगैरे तुका दाखवलेलो असा, आता आता भरला फळ रखवालीचा ठेवलेला, ह्याच्यावर तू राजीव जी काय ढोरा वासरा ती आपली चांगली व्यवस्थित राख आणि आता पावडी सांभाळ कर रे महाराज, सगळ्यांक चांगली
होय महाराजा,
हो महाराज.
होय महाराजा.
बाळगुची इच्छा आहे.
जानू, चला आता वाघ पळवचो. <laughs> दोन नवीन मेंबर. हे असा असा उलटे जातास. वाघ पळवणारे आज नवीन असत. ए तू पण फिर. ए चुओ. <laughs> यांच्या दोंडे मार.
दोन झाले ना?
<laughs> चुओ. अरे मध्येच वाटता. किती झाले? चुओ. वा! ऊ! पळतो. <laughs> ग. तर आता हा वाघ आमच्या अजगणी गावाच्या सीमेच्या बाहेर नेऊन ठेवतील. चला, आणि बाकीचे आता घरी. शिरवणी वालो काय गेलो? यो बघ. शिरवणी घेऊया. चला, गवळदा संपलाय आणि आता घरी चाललोय. भांडी फक्त घासायची आहेत, ती पुढे तिकडे पाणी आहे ना, तिकडे जाऊन घासायची आहेत. चला.
अरे ह्या आमच्या प्रायव्हेट होतं का?
तर मित्रांनो, जेवण वगैरे करून मस्तपैकी आता घरी आलोय. आणि हा जो गवळदेव आहे तो प्रत्येक गावात प्रत्येक वाडीमध्ये केला जातो. आणि अशा प्रकारे आमच्या वाडीचा गवळदेव आज झाला आहे, ज्याका आम्ही मालवणी भाषेत गवळदेव बोलतो. तर मस्तपैकी सगळं जेवण वगैरे झालं आणि वाघ वगैरे वेशीबाहेर सोडून आता सगळेजण घरी पोचलोय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your.